आज दुसरा दिवस आहे, एसट्या बंद आहेत, त्याच्यामुळे हाल होतात लोकांचे.
नाही, हा त्या लोकांच्या हालत पण आमच्या बी हालत आहेत की.
बरं, काय नेमकं तुम्ही जे
शासकीय कर्मचाऱ्याबरोबर तर काय आम्हाला हाऊस नाही संप करायची.
त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांना ही वेळ आलेली आहे.
प्रवाशाचे हाल होतात, विद्यार्थी विद्यार्थिनी जे असतील शाळेत जाणारे त्यांचे हाल आहेत सध्या.
आमची पुऱ्या जिंदगीमध्ये आमचे हाल चालले ना, आमचं बी काही बघावं लागेल का नाही.
करतो म्हणले, नागपूरला गेले, मुंबईला जाऊन आले, अजून काहीच नाही त्याच्यात.
फालतू पैसे खर्चायला पैसे तर कर्मचाऱ्यांचे पैसे द्या, म- म- मजुरी द्यायला पैसे नाहीत त्यांना.
ह्यांना पगारी वाढ दिल्याच पाहिजे हो, ह्यांना लय पगारी कमी आहे ते. हा
सरला लोकांना किती पगार आहे, त्यांनी कमी आहे पगार आहे म्हणून संप केला त्याने.
कितना पैसा मांग रहा है आठवडा?
पाँच छः सौ रुपये.
पाँच छह सौ रुपये मांग रहे हैं.
हाँ जी.
यहाँ
तो हम लोग भी वेट कर रहे हैं वेट से जाने के लिए.
प्रवाशाचं जे हाल चालू आहेत त्याच्यात सर्वस्वी सर प्रशासन जबाब जबाबदार आहे.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज वेगळं काय घडतंय हे मी सतत तुम्हाला दाखवत असतो. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या एस टी डेपोमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा संप आहे, म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व बस जे आहेत बस सेवा ठप्प झालेली आहे. आता मी या डेपोमध्ये आहे. नेमकं कशासाठी संप केलेला आहे कर्मचाऱ्यांनी, कर्मचाऱ्याच्या काय मागण्या आहेत, या संपामुळे सर्वसामान्य लोकांचे हाल होतात, मात्र कर्मचारी काय म्हणतात मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र त्याच्यानंतर नागरिक काय म्हणतात हे सुद्धा दाखवणार आहे. कर्मचाऱ्याच्या काय मागण्या आहेत आणि नागरिकाचे कसे हाल होतात मी दोन्ही विषय दाखवणार आहे. नेमकं सर्वसामान्य लोकांना जे हाल कसे भोगावे लागतात एस टी बंद असल्यामुळं मी त्यांचा पण विषय दाखवणार आहे. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी अडुसष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. माझ्या पाठीमागं पाहता इथं सर्व बस सेवा ठप्प झालेली आहे आणि जिथं बस थांबलेल्या आहेत त्याच डेपोमध्ये मी आहे. जवळपास जिल्ह्यातल्या साडेचारशेच्या जवळपास बस या त्यांच्या त्या वेगवेगळ्या आगारामध्ये थांबलेल्या आहेत. तिथं कर्मचारी आहेत माझ्यासोबत, ते संपामध्ये सहभागी झाले आहेत. आज दुसरा दिवस आहे. आज नेमकं संप कशामुळे आहे आणि त्यांच्या काय मागण्या आहेत बघूया आपण. सुरुवातीला यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर इथं काही प्रवासी पण असतील बाहेर, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे घेणार आहेत आपण. सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं हे चाललंय काय समाजामध्ये आणि घडतंय काय बघूया थेट आपण. काय सांगाल बरं, काय नाव आहे तुमचं?
सय्यद लतीफ.
आज दुसरा दिवस आहे, एसट्या बंद आहेत, त्याच्यामुळे हाल होतात लोकांचे.
नाही, हा त्या लोकांच्या हालत पण आमच्या बी हालत आहेत की.
बरं, काय नेमकं तुम्ही जे संप केलेला आहे ते काय मागण्या आहेत?
आमच्या वेत वेतना वेतना मागणी आहेत, वेतनवाढीच्या मागणी आहेत. आता प्रत्येक वेळेस सरकार येणार, सरकार येते वेतनवाढीचं आश्वासन देते आणि आश्वासन देऊन असं मागं तसं पुढेच चालू आहे.
काय करता तुम्ही?
मी चालक आहे.
बरं, ड्रायव्हर आहेत तुम्ही?
हा.
चालक.
बरं, काय नाव तुमचं?
बालाजी कापशी.
बरं, काय आता तुम्ही संप आज दुसरा दिवस आहे, किती दिवस चालणार आहे?
तर ते <clears throat> मुख्यमंत्र्यांनी आज सात सात वाजता बैठक घ्यायचं आश्वासन दिलेलं आहे. तर आज बैठक झाली आणि जर सकारात्मक तोडगा निघाला, योग्य पगारवाढ झाली अं, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे, तर काय आम्हाला हौस नाही संप करायची. आम्ही प्रवासी आमचे दैवत आहे, सेवा करण्यात आम्ही धन्यता मानतो. आम्ही उलट वाट बघायला आहोत, त्यांनी सकारात्मक तोडगा काढावा. आम्हीच उत्सुक आहोत ड्युट्या करण्यासाठी.
होय.
हो, आम्हाला संप करायची कुणाला इच्छा नाही.
होय, काय सांगाल बरं आता महाराष्ट्रामध्ये संप पुकारला आहे, काय करता तुम्ही, काय नाव तुमचं?
मी राजेश काशीद, कंडक्टर आहे
बरं बरं, अं, कुठल्या डेपोला आहे तुम्ही?
इथेच धाराशिवला.
बरं, काय सांगाल आता अं, सगळ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये संप पुकारलेला आहे कर्मचाऱ्यांनी, आता सण आलेला आहे, काही विद्यार्थी ग्रामीण भागातून अं, त्यांची अडचण झालेली आहे.
राज्य शासन या प्रश्नाबाबत गांभीर्याने घेत नसल्यामुळे ही वेळ आलेली आहे. मागील सुमारे चार महिन्यापासून या प्रश्नावर अनेक बैठका झाल्या, अनेक निवेदनं दिले. नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी आझाद मैदान मुंबई येथे दोन दिवसाचं आंदोलन झालं. त्यानंतर स सात तारखेला माननीय मुख्यमंत्री तथा दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली. त्यांनी त्याच बैठकीत वीस तारखेचं लेखी पत्र दिलं. वीस तारखेला बैठक घेऊन हा प्रश्न निकाली काढू असं आश्वासन दिले. परंतु आजपर्यंत चार सप्टेंबर आली तरी कुठल्याही स्वरूपाची त्याच्यावर कारवाई केली नाही. त्याच्यामुळे हा लोकांचा आक्रोश आहे, बेमुदत धरणे आंदोलन आहे आणि यात सर्व कर्मचाऱ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे ही याला पूर्णपणे राज्य शासन जबाबदार आहे.
आता अं, ह्याच्यामुळे विद्यार्थ्याची गैरसोय होते, सर्वसामान्य लोकांचे हाल होतात.
राज्य शासनाने जर गांभीर्याने विषय घेतला असता तर आठ वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे ते. दोन हजार सोळा ते वीसचा वेतन करार झालेला नाही, वीस ते चोवीसचा वेतन करार झालेला नाही, दोन दोन करार प्रलंबित आहेत. घरभाडे भत्त्याचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, कुठल्याच प्रश्नावर शासन गंभीर नाही. आणि याबाबत वारंवार आम्ही निवेदन दिलेले आहेत, आंदोलन केलेले आहेत, उपोषण केलेले आहेत, नोटीस दिलेले आहेत, तरी देखील राज्य शासन अतिशय गांभीर्याने घेत नसल्यामुळे ही वेळ आलेली आहे.
किती दिवस चालणार आहे संप आता?
संप हा मागण्या मान्य होईपर्यंत चालणार आहे.
बेमुदत संप आहे तुमचा?
हा बेमुदत धरणे आंदोलन आहे आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे.
अच्छा, होय, काय सांगा, बेमुदतच आहे.
धरणे आंदोलन बेमुदत बेमुदत सांगता येत नाही हो.
किती दिवस चालणार आहे आता?
शासनाच्या मनावर आहे आता, त्यांना जाग कधी ती शासनाला त्याच्यावर ठरणार आहे आमचं.
बरं, पण काही लोकांचं म्हणणं आहे की आता हे जाणीवपूर्वक केलं जातंय आणि अं, जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसिकवरचे आहेत त्यांचं पो- हातावरचं पोट आहे ड्रायव्हर कंडक्टरचं, त्यांचं नुकसान होतंय, असं काही बोललं जातंय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही नाही, जाणीवपूर्वक अजिबात नाही. आणि ज्याला काम करायचं ते करायलेत. बऱ्याच ठिकाणी पाच दहा टक्के वाहतूक चालू आहे आणि एस टीमध्ये तसं कॉन्ट्रॅक्टवर तरी कोण नाही सध्या, ती पद्धत नाही आपल्याकडे.
म्हणजे बस सेवा कुठं चालू आहे का?
बस सेवा काही डेपोत एक दोन एक दोन गाड्या चालू आहेत. आता कळंबची चालू आहे, बार्शीची एखादी गाडी येते.
कशासाठी म्हणजे ते स्वतःहून चालू आहेत का ते?
नाही, स्वतःहून चालवतात. काही वैचारिक मतभेद असतील किंवा त्यांची काय वैयक्तिक अडचण असेल, काय शेवटी आमचे बांधव आहेत, त्यांनी सहभागी व्हावी ही विनंती आहे आमची तुमच्या मार्फत त्यांना.
होय, काय म्हणता, काय सांगाल तुम्ही, काय करता?
मी बसमध्ये कंडक्टर आहे.
हम्म.
राज्य शासन जाणून बुजून महामंडळाकडे महामंडळाच्या प्रलंबित मागणीकडे जाणून बुजून हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहे. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांना ही वेळ आलेली आहे.
हम्म. मग आता किती दिवस संप राहणार आहे तुमचा?
जोपर्यंत शासन आमच्या मा मागण्याबाबत निर्णय देत नाही तोपर्यंत हे आमचं धरणे आंदोलन चालूच राहणार.
होय, काय नाव आहे तुमचं, काय करता तुम्ही?
अशोक चौधरी चालक आहे.
बरं, किती दिवसापासून अं, चालवताय बस?
अं, मला तेरा वर्ष झाली.
गेल्या संपामध्ये सहभागी होता तुम्ही?
हो, होतो ना.
तर गेल्या संपामध्ये तुम्ही संप ज्यावेळेस पुकारला त्यावेळेस ड्रायव्हर कंडक्टरवर अशी वेळ आली होती की कोणी माळवं विकलं, कोण ज्वारी काढायला गेलं, कोण फळे विकले बाजारात, त्याच्या बातम्या पण व्हायरल झाल्या होत्या. अशी आता परिस्थिती येईल का त्यांच्यावर? पण त्यांचं काय मत आहे, त्यांच्याबद्दल काय वाटतंय, किंवा आता ते लोक तुमच्यासोबत आहेत का?
आहेत ना, आमच्यासोबत आहे सर्व लोक. सो मागचा संप जास्त दिवस चालल्यामुळे ती परिस्थिती झाली होती. यावेळेस काय तसं होणार नाही, जास्त दिवस काही संप चालणार असं मला वाटतंय. आणि लवकरात लवकर तोडगा निघेल ह्याच्यात. आज संध्याकाळी सात वाजता मिटिंग बोलवलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी. आज तोडगा निघेल असं वाटतंय आम्हाला.
प्रवाशाचे हाल होतात, विद्यार्थी विद्यार्थिनी जे असतील शाळेत जाणारे त्यांचे हाल आहेत सध्या.
आमची पुऱ्या जिंदगीमध्ये आमचे हाल चालले ना, आमचं बी काही बघावं लागेल का नाही? आम्ही जनतेची सेवा करतो म्हणजे आम्ही काय जाणून बुजून हे असं करत नाही की आम्ही जाणून बुजून गाड्या थांबवल्या असं काही नाही. जवळजवळ सात ते आठ मिटिंग ह्या मंत्री महोदयासंग झाल्यात उदय सामंत बरोबर, आणि नुसत्या मिटिंगच होतात, चर्चा होतीये पण निर्णय होत नाही. नुसतं बाहेर येऊन बोलत, आता त्यांनाच माहिती काय आहे ती.
का बरोबर नाही?
ते नुसतं बाहेर येऊन सांगतात की आम्ही कामगाराबरोबर सकारात्मक आहोत, आम्ही कामगाराला देणार आहोत, आम्ही सरकार कामगाराच्या बाजूच आहे, आम्ही निर्णय करणार आहोत, पण निर्णय काय होत नाही.
या का आमच्या
निर्णय कधी होणार? त्याच्यासाठी ही जी आता जी वेळ आली आहे का ही त्या सरकारमुळे आणि उदय सामंतमुळे यांच्यामुळेच ही परिस्थिती निर्माण झाली आहे.
काय म्हणाले ते?
हे जे आहे ना, सा मी कंडक्टर आहे एस टीमध्ये.
काय तुमचं काय करता तुम्ही? मग
आज बावीस वर्ष झालं मला, मी एस टीमध्ये कंडक्टर आहे. नुसत्या सकारात्मक चर्चा होतात, ह्याच्यामधून काही निष्पन्न होईना झाले. आम्हाला वेतनवाढ मिळाना झाली, आम्ही परेशान आहे. आम्ही काय संप असा जाणून बुजून केलेला नाही किंवा प्रवाशाला त्रास व्हावा असं काही आमचं मत नाही. हे जे संप झालेला आहे ह्याला मंत्री महोदयांनी चांगल्या प्रकारे घेऊन आमचं वेतनवाढ करून द्यावी. मग आम्ही संपाचा काही आमचा संबंध नाही, संबंध स संप चालूच ठेवा, आपलं बंद करू, पण आम्ही ह्यांनी निर्णय केल्याबरोबर आम्ही संप संपातून बाहेर मुक्त होऊ आणि एसट्या चालू करू.
आमची चा आम्हाला सरकारने म्हणजे मिटिंगवर मिटिंग मिटिंगवर मिटिंग, निर्णय काय होत नाही. मिटिंग होत्यात.
तुमच्या मागण्या, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत मग?
शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळालं पाहिजे.
सरकारी म्हणजे शासकीय जे काम करतात लोक त्याच पद्धतीने तुम्हाला पण मिळाल.
हो, वेतन आणि भत्ते आम्हाला मिळाले पाहिजे.
अच्छा बघा, आता जो संप चालू आहे त्या संपाबद्दल कर्मचाऱ्याचं काय मत आहे, मी तुम्हाला सर्व उघड आणि खुली त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांची तुम्हाला थेट मुलाखत दाखवलेली आहे.
हो.
बाहेर प्रवासी बघूया, काही सर्वसामान्य लोक असतील, वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे मी. आणि सध्या जे एस टीचा संप सुरू आहे त्याबद्दल नागरिकाचं काय मत आहे, प्रवाशाचं काय मत आहे, सुरुवातीला मी कर्मचाऱ्याचं काय मत आहे आणि कशासाठी संप केला आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत हे सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं असतं. कारण त्यांच्यावर जी वेळ आलेली आहे ते नेमकं कशामुळे आलेली आहे आणि त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली आहे. बाहेर जाऊ आपण आणि नेमकं प्रवासी आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते असतील, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या लोकांच्या विद्यार्थी विद्यार्थिनी असतील त्यांच्या आपण मुलाखती घेऊया. चला आता बाहेर जाऊ. आता आपण कर्मचाऱ्याचं काय मत आहे, कर्मचाऱ्यांनी कशासाठी संप केला हे दाखवलं मी तुम्हाला. मात्र इथं प्रवासी बसलेले आहेत, कधी बसून बसलेत, हे आता कुठं जाणार आहेत, बस आहे का नाही बघूया, त्यांची खास प्रतिक्रिया घेतोय मी. काय नाव आहे तुमचं मामा?
अशोक कांबळे.
कुठं जायचं तुम्हाला?
कौडगावला.
कसं जाणार होता? बस बंद आहे.
काय हो, एसट्या बंद आहे, दुनियाची हालचाल आहे, आम्हाला सकाळपासून जेवण नाही काय नाही.
हा. मग
मग आता सोय करायला पाहिजे ना यांनी, सोय करायला पाहिजे ना एसटीवाल्यांनी.
हम्म.
हा,
आता हे त्यांच्या मागण्या आहेत की अं, त्यांच्या काय मागण्यामुळे त्यांनी संप केलाय?
त्यांना पगार आहेत की भरपूर, आता कशाची मागणी अजून?
हम्म.
हा, आपण आता ही प्रवाशाची त्यांनी सोय केली पाहिजे ना त्यांच्या मागण्यानंतर. उद्या कुणी आजारी माणूस असलं किंवा कुणी दुकान करी असलं, कसं जायचं आता? हा, किंवा को काय ऍक्सिडेंट झाला किंवा कोणाची डिलिव्हरीच असली तर कसं मग काय करायचं प्रवासवाल्याला?
किती वेळ झाला थांबला इथं?
आज जवळजवळ सकाळी दहा वाजल्यापासून थांबले ते, आता जवळजवळ दोन वाजल्यापासून थांबले, गाडीच नाही अजून. हा,
मग आता कसं जाणार आहो?
आता कशाने जावं हीच पंचायत पडली ना.
खाजगी वाहनं किती पैसे मागायला लागले?
खाजगी वाहन महागाई द्या शंभर, द्या दीडशे, द्या दोनशे.
हा.
हा, एका प्रवासाला एस टीला पंचवीस रुपये तिकीट असलं द्या चाळीस रुपये असं म्हणतात लगेच.
हम्म. हम्म.
हम्म.
होय मामा, काय नाव आहे तुमचं?
अनिल खर्डेकर.
कुठे जायचं तुम्हाला?
बीडला.
बीडला. गाव कोणतं आहे तुमचं?
परांडा.
बरं, अं, इथे किती वेळ झाला थांबला तुम्ही?
सकाळी दहा वाजल्यापासून.
मग मग आता कसं जाणार बीडला?
आता काय पळायचं नाही तर मग खाजगी वाहनाने जावं लागणार, ट्रक बिकनी.
हं?
ट्रक बिकनी मिळाला तर जाय जायचं.
हं. किती वाजल्यापासून थांबला इथं तुम्ही?
सकाळी दहा वाजल्यापासून.
मग अं, आता तुम्हाला परांड्याला जायचं म्हणून ट्रकवाले पैसे जास्त मागतील ना तुम्हाला?
मागणार की.
हं. मग कसं करणार आता?
द्यावं लागणार ना आता नाविलाज. इथं काय करायचं, काय खायचं इथं?
आता संप चालू आहे, मग त्याच्याबद्दल काय वाटतं एसटीचा तुम्हाला?
काय वाटायचं आम्हाला, काय वाटायचं हो त्यांना ह्याच्यासाठी इलेक्शनसाठी लाडकी बहीण लाडका भाऊ ह्यांना पैसे द्यायला आहेत आणि कर्मचाऱ्याचे पैसे पगार द्यायला पैसे नाहीत का ह्यांना?
कर्मचाऱ्याला द्यायला पाहिजे पैसे.
मध्ये मध्ये ते अंगणवाडीच्या सेवकांचं चाललं होतं, त्यांचे पगार नाहीत. एस टी हे कर्मचारी म्हणते ते पगार नाही, खरं का खोटं त्यांना माहिती, पगारी आहेत का नाहीत, चालू आहेत का नाहीत ती. मग ह्यांना इलेक्शनसाठी फालतू पैसे खर्चायला पैसे तर कर्मचाऱ्यांचे पैसे द्या, मजुरी द्यायला पैसे नाहीत का यांना?
काय म्हणले तुम्ही?
पाच पाच सहा सहा महिने मग पगारी नसतात म्हणलं यांच्या काय अंगणवाडीच्या बा बायाच्या.
हम्म. हम्म.
हा, आता मध्ये मध्ये म्हणले होते त्यांना पंधरा का वीस हजार करतो म्हणले, नागपूरला गेले, मुंबईला जाऊन आले, अजून काहीच नाही त्याच्यात.
बघा प्रवासी काय म्हणतात थेट दाखवतो मी तुम्हाला.
माझा भाऊ परांड्याला सकाळचा वार्ताहर आहे.
काय म्हणले? हा, अच्छा, बर बर बर.
माझा भाऊ सकाळचा वार्ताहर आहे परांड्याला, आनंद खर्डेकर.
वार्ताहर आहेत ते आनंद खर्डेकरचे भाऊ आहे ते. काय नाव आहे तुमचं?
माधव मुंडे.
बरं, आता कुठे कि- अं, किती वेळ झाली इथं थांबला तुम्ही?
वरखेड्याहून आला नऊ वाजता, इथं अकरा वाजल्यापासून थांबलो, गाडीच नाही तर काय करायचं आता?
हम्म. मग आता कसं जाणार आहोत?
काहीतरी दुसरंच वाहन, काय जीप म्हणा, ते आपलं रिक्षा. हा
मग अं, आता खाजगी वाहन असतील ना तुम्हाला जायला, पैसे जास्त मागतील का ते?
हा, जास्त मागते ते.
किती मागतील?
पन्नास रुपये.
आणि एसटीला किती आहे?
एस टीला तीस रुपये.
फुकट असेल तुम्हाला?
फुकट आहे मला, फुकट आहे.
हं. बर.
हा, पण शासनानं ह्यांना पगारी वाढ दे दिल्याच पाहिजे हो.
मग
ह्यांना लय पगारी कमी आहे ते.
हा, आणि कंडक्टर ड्रायव्हरला लईच कमी पगार येते, बाकीच्या सगळ्या नोकरदाराला जास्त पगार येते. शाळा मास्तर हे सगळ्याला, आणि ह्यांना पगारी कमी आहे, ते ड्युटी पुन्हा जास्त ह्या लोकांना. यांचे योग्यच आहे संप करणं. हा,
शाळेतले लेकरं ते आता कसं जायचं काय?
आता काय लेकराचं आता काय करणार आहोत, विलाजच नाही ना. लेकरावर तर लय अवघड आहे. हा, शाळेत आता जाईनाच गेली ती घरीच आहे ती बसून. हा.
होय, तुम्ही तुम्हाला कुठं जायचंय?
बेंबळे.
काय नाव आहे तुमचं?
नामदेव सोपान गायकवाड.
बरं, इथं किती दिवस किती वेळ झाला थांबला इथं?
हा, नऊ वाजता आलो हा, सकाळी.
मग
आता बसून एस टी नाही, काय नाही, एस टी नाही म्हणून बसून थांबला.
इकडे बघ ना. हं? मग आता कसं जाणार तुम्ही गावाकडं?
वाहनानं कोणत्या खाजगी वाहनानं
पैसे किती घेतात ते खाजगीवाले?
पन्नास रुपये.
आणि एस टीला?
एस टीला काय फ्री आहे. हा हा, आता काय वाहनानं जावं लागतं.
होय, मग आता त्यांचा संप चालू आहे की, काय वाटतं ते एस टीचा संप चालू आहे त्यांचा, खरं आहे, योग्य आहे काय योग्य आहे ते?
संप चालू आहे ना, योग्य आहे, योग्य आहे. त्यांनी पगार नाही ना.
हा होय,
हा, योग्य आहे. त्या सरला लोकाला किती पगार आहे, त्यांनी कमी आहे पगार आहे म्हणून संप केला त्यांनी. हा.
दोघं इकडे पण आहेत. अं, काय नाव आहे, कुठून आले?
नितिन यादव. अभी तो हम लोग आए तो उधर से, क्या नाम, टंडवाल से,
अच्छा जी, कहाँ किधर के है, कौन सा?
लखनऊ से, लखनऊ से।
लखनऊ से। इधर कहाँ जा रहे हो अभी?
अभी एट से जाना है मुझे यहाँ से।
अच्छा जी, तो कैसा यहाँ कितनी देर हो गया रुका?
दो घंटे हो गए हम लोगों को इधर, काफ़ी देर से बस ही नहीं आ रही इधर पे।
फिर ये हड़ताल है इधर महाराष्ट्र में, अभी कैसे जाएगी?
अभी देखते कैसे जाते हैं, पर्सनल गाड़ी करनी पड़ेगी, ऑटो वगैरह।
कितना पैसा मांग रहा है ऑटो वाला?
पाँच छः सौ रुपये।
पाँच छः सौ रुपये मांग रहे हैं यहाँ से एट से जाना।
हाँ जी, हाँ जी, हाँ जी बिल्कुल।
फिर अभी कैसा है, अभी ये तो हड़ताल शुरू है।
अभी देखते हैं, अगर इधर से अगर अर्जेंट जाना होगा तो ऑटो से जाते हैं, नहीं तो फिर इधर रुकेंगे होटल वगैरह में।
काय ना आप साथ में क्या?
मेरा नाम ध्रुव भदानी, हाँ हम उनके साथ में ही हैं। तो हम लोग ही वेट कर रहे हैं अभी एट से जाने के लिए, तो देखते हैं कैसे क्या जाना है।
बघा इथं महाराष्ट्र राज्य महारा परिवहन महामंडळाचा संप आहे आणि संपाबद्दल कर्मचाऱ्याचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवलंय. कर्मचारी काय म्हणतात, कुठून आले तुम्ही?
कर्मचारी.
बोला की मग. ते एस टी मध्ये आहेत का तुम्ही? सुपारी खाल्ली का?
हम्म. थांब, थकू थकू द्या, थकू द्या एक मिनिट.
बरं, एस टी मध्ये बोला. हा नाही ना, तो का बोला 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 बोला. काय नाव नाव काय ना?
कर्मचारी नाही, कर्मचारी नाही.
बरं, काय वाटतं बरं एस टीचा संप सुरू आहे?
प्रशासनानं योग्य तो निर्णय घ्यावा. कर्मचाऱ्याच्या बी घराचे म्हणजे कुटुंबियाचा विचार करून बाकीचं सगळं नियोजन करावं. प्रवाशाचं जे हाल चालू आहेत त्याच्यात सर्वस्वी सर अं, प्रशासन जबाब जबाबदार आहे.
बरं, गाव ग्रामीण भागामधून विद्यार्थी यायला इथे अडचण येतात त्यांच्यासाठी,
नाही नाही, त्यासाठी आपण दिलगिरी व्यक्त करू. गावातून येणारे विद्यार्थी किंवा प्रशासनास अं, आपलं हां वयोवृद्ध असेल, पन्नास टक्के महिला असेल, ह्यासाठी आपण दिलगिरी व्यक्त करू.
वयोवृद्ध लोक असतील.
फक्त त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा. फक्त तारीख पे तारीख, ती तारीख पे तारीख ही जी नियोजन चालू आहे ह्याच्यावर त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा एवढंच वाटतं.
बघा इथं प्रवासी काय म्हणतात, प्रवासी थांबलेले आहेत आणि त्यांचं काय मत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा एस टी कर्मचाऱ्याचा संप आहे. आपल्या संपूर्ण जिल्ह्यामधील बस थांबलेल्या आहेत, जवळपास साडेचारशेच्या जवळपास बस आहेत आणि त्या संपूर्ण बस या जागेवर थांबलेल्या आहेत. त्यामुळं प्रवाशाचे हाल होतात हे खरं आहे. मात्र प्रवाशाचं सुद्धा असं म्हणणं आहे की जे कर्मचारी संप केलेला आहे तो योग्यच आहे. सर्वसामान्य लोक काय म्हणतात, मी तुम्हाला त्यांची पण प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट आरपार दाखवतोय. बातम्या गावखेड्यातल्या असो किंवा शहरातल्या असो, विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. सरकारी असो किंवा खाजगी असो, सरळ आम्ही विषय थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. विषय कोणतेही असले तर खाली आमचा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद धाराशिवचं बसस्थानक.